फक्त चमचमीत आवडतं बस.
हेल्दी नाही आपल्याला.
हेल्दी नाही, हेल्दीचा प्रकारच नाही आमचा प्रकार.
800 रुपये देतात, आम्ही 650ला पूर्ण देतोय मीटर.
अच्छा.
हे बघ, हा फॅब्रिक बनारसीमध्ये येतो. ह्याचा नऊवारी बनते, घागरा बनतो, गाऊन बनतं, ब्लाऊज बनतो. आणि आता विचार करशील तर हा तू बाहेर शिवायला गेले तर ती 4-5 हजार मागतात, तर हा आमच्याकडे 2300 ते 2500च्या रेंजमध्ये बनतो.
हा ना. काय बोलता?
हो.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचा धीरज मानसी आमच्या
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचा धीरज मानसी या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आलो आहे collaboration करण्यासाठी इकडे पनवेलला. आज आलेलो आहोत प्रतीक्षा फॅन्सी फॅब्रिक इथे. तर बघूया आता आपण काय काय आहे इथं. collaborationसाठी आलो आणि माझा कॅमेरामॅन स्वतः.
स्वतः.
तर चला आपण पटापट तिथे collaborationची व्हिडिओ करूया.
मी फक्त कॅमेरा धरणार आहे आणि तुम्हाला काय काय आहे ते व्हरायटीज दाखवू.
आणि
मी दाखवणार, मी शो करणार, मी फक्त कॅमेरामॅन धरणार, कॅमेरा धरणार आहे.
ठीक, हां, तर चला. तर ताई, आपल्याकडे काय काय फॅब्रिकमध्ये,
माझ्याकडे आहे ना फॅब्रिक भेटेल तुला, आणि फॅब्रिकमध्ये तुला जे हवं ते बनवून भेटेल. जसं की आता ही नऊवारी आहे, ही नॉर्मल जी आपण साडी बनवतो ना ती साडी आहे. या प्रकारचे सगळे फॅब्रिक असतात आपल्याकडे. जसं का हँडवर्कमध्ये बघ, हँडवर्कमध्ये हो हो हा, पटियाला कुर्ती असेल, अनारकली असेल, घागरा चोली काही बनवू शकतो.
म्हणजे याचे आपण ड्रेसेस वगैरे पण शिवू शकतो. अच्छा,
जसं की तुला जे इंडियन वेस्टर्न दोन्ही बनवता येतात आणि मी स्वतः स्टिच करून पण देते. आणि नऊवारीसाठी तर खूप छान छानच फॅब्रिक आहे. जसं की आता ही बघ, ही मी नऊवारी स्टिच केली आहे ही बघ. आणि याच्यामध्ये हा कलरचा सेम वर्कवाला ब्लाऊज देतो आपण त्यांना.
अच्छा,
असे खूप छान असं बनारसीमध्ये तर खूप सुंदर सुंदर फॅब्रिक आहे आपल्याकडे.
म्हणजे वेस्टर्न पासून नऊवारी पासून सगळं आहे आपल्या इथे.
सर्वच, हा आपल्याकडे सर्वच. हा फॅब्रिक बनारसीमध्ये येतो. ह्याचा नऊवारी बनते, घागरा बनतो, गाऊन बनतं, ब्लाऊज बनतो. तर ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये घालायचं ना तर ब्लाऊजसाठी पण खूप लोक घेऊन येतात, पण जास्त साऊथ लुक करण्यासाठी घागऱ्यासाठी हे घेऊन जातात. ह्याला बघ बॉर्डर आहे, तर ह्याचा खूप छान असा घागरा तयार होतो.
अच्छा,
ह्याच्यावर हा याचाच ब्लाऊज आणि ह्याचाच घागरा आणि दुपट्टा जर तू घेते तर हा मरून, ग्रीन, येलो हायलाइटसाठी खूप छान दिसतो. ह्याच्या फँडीमध्ये ह्याच्यावरती दुपट्टा बनेल तुला मॅचिंगचा. ह्याच्यामध्ये डिझाईन खूप सारे आहेत. हे बघ, म्हणजे खूप डिझाईन आहेत. मला तर इथं तुला थोड्या वेळात दाखवता नाही येत आहेत. खूप आपल्याकडे डिझाईन आहेत. आता ह्याच्यामध्ये अजून
मीच एवढी कन्फ्यूज झाले, तर माझ्या सबस्क्रायबरना पण सांगा की तुम्ही काय काय तुमच्या इथे व्हरायटीज आहेत आणि काय काय नावं आहेत.
हा ना, खूप छान छान व्हरायटी. हे बघ, ह्याचं वर्क बघ किती छान आहे. हा बघ कलर पण ह्याचा बघ आणि वर्क पण ह्याचा बघ, खूप सुंदर असं वर्क आहे.
खूपच छान आहे.
हो, आणि ह्याच्यावरती आपण ह्याची नऊवारी समज साडी नॉर्मल असते ती पाटली पल्लू मध्ये, हो पाटली पल्लू मध्ये पण खूप छान होतं.
नऊवारी तर एकदम सुंदरच दिसते.
आणि अंगावर टाकून बघू शकते किती सुंदर असा लुक येतो. हे बघ, आणि बॉर्डरचा आपण त्याला लेस लावू शकतो. हा, मस्त दिसेल बघ.
आणि इथे लेसची पण कमी नाहीये, लेस पण वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत.
खूप छान लेस आहे त्याच्यामध्ये. हे पण बघ लेस किती सुंदर आहे. ही तर हँडवर्क सारखीच लेस आहे, धाग्याने ह्याच्यावर वर्क केलेलं पण आहे बघ.
आता हे लेस.
हे बघ आपल्याकडे हँडवर्क मध्ये खूप सुंदर असं हे बघ, ह्याच्यामध्ये मल्टी कलर मध्ये आहेत. ह्याचे बघशील तर आपल्याकडे 4-5 कलर आहेत. मल्टी कलर मध्ये हँडवर्क केलेलं आहे बघ. हे मोत्यांचं वर्क आहे, हे सगळं त्याच्यामध्येच आहे. आणि हा मी जो बार बार परत परत हायलाइट करते ना, तो हा कॉस्मॉस फॅब्रिक आहे. तर हा ह्याचा 60चा पन्ना आलाय लेहंग्यासाठी. तर हा लेहंगा आणि बघ हा असे ब्लाऊज वर्क वाले, हे असं पण खूप सुंदर असं लुक येतो बघ. आणि ह्याला कमर बेल्ट पण आहे.
छान.
तर हे आपल्याकडे ऑलरेडी रेडीमध्ये आहेत. हे
म्हणजे फक्त आपल्याला घागरा शिवायला.
घागरा शिवून देणार आहे तो, प्रत्येकाच्या जसं माप असेल तसं शिवून देणार. हा ब्लाऊज रेडीमध्ये, त्याच्यावरती कमर बेल्ट पण दिलेला आहे. त्याचे कलर पण आपल्याकडे खूप सारे कलर आहेत. आणि हा बघ, हा चोळीचा खणाचा तर तुला माहितच आहे किती आवडतो लोकांना.
हो, आता तर ट्रेंडच चालू आहे ना.
आणि ह्याच्यात कलर पण आपल्याकडे बघ. हो, मध्ये एक मी टाकलं होतं ह्याचा पण. तर याचे कलर पण आपल्याकडे खूप सारे कलर आहेत. आणि हा तर बनारसीमध्ये, मी बोली ना मला तिथे सगळं दाखवता येत नाही, तर ते इथे लावून टाकलेले आहेत सगळे. हे बघा, हे पण सगळं, हे सगळं बनारसीच आहे. घागरा आणि नवरी वगैरे साठी हे बनारसी. हा फॅन्डी, हे फॅन्डीमध्ये आपलं तुम्हाला क्वांटिटीमध्ये भेटेल. हा, जेवढं हवं तेवढं. जसं की तुम्ही 100 मीटर मागताय तर एका वेळेस तुम्हाला 100 मीटर भेटून जाईल त्याच्यामध्ये.
यांची रेंज एकच असते की रेंज प्रत्येकाची वेगवेगळी?
नाही नाही, प्रत्येकाची वेगळी वेगवेगळी सगळ्यांची रेंज. जसं की 60 रुपीज पासून, हो 60 रुपीज पासून चालू होतं आमच्याकडे, ते 2000 पर्यंत मीटर मध्ये आहेत ते कपडे.
आणि प्रत्येक कापडा म्हणजे फॅब्रिक प्रमाणे असेल,
म्हणजे नक्की हा हे करू शकते की तू बाहेरच्या आणि आमच्या रेटमध्ये नक्कीच हे करू शकतेस, बघू शकते.
म्हणजे रिझनेबल शिवून होऊ शकतं.
हा, म्हणजे जर कोणी बाहेर जाऊन आलेला असेल तर आमच्याकडे तो घेतल्याशिवाय जाणारच नाही, कारण की खूप फरक पडतो रेटमध्ये.
म्हणजे काही काहींना जास्त हे होत असेल.
हो, म्हणून तर लोक लांब लांबून येतात ना आपल्याकडे, कारण की मी नेहमी कमीच देते. मी कधी असं कोणाला दुखवत नाहीये की जर ज्यांना बजेट नसेल तर ठीक आहे बाबा, कमी करायचं कमी करून देऊन देते.
बरोबर, प्रत्येकाच्या बजेट प्रमाणे बसला पाहिजे.
हो हो, बसलं पाहिजे. आणि लेसचं तर बघू शकते तू, म्हणजे लक्षात पण येणार नाही आपल्या की आपल्याकडे इतक्या व्हरायटी आहेत. आणि हा एवढंच नाहीये, गोडाऊनला पण इतकंच आहे.
भरपूर व्हरायटी आहे.
कारण की कुणी कधी कधी येतं की त्यांना 20 पाहिजे, 30 पाहिजे, 20, तर त्यांना आम्ही एकत्र देऊ शकतो. तितकं आपल्याकडे व्हरायटी आहेत.
म्हणजे तुम्ही होलसेल मध्ये पण देता?
हो, होलसेलमध्ये पण देतो आम्ही. हा, म्हणजे ज्यांनी एका वेळेस त्यांना जितकी क्वांटिटी हवी ना तितकी मिळू शकते. बघू शकता, हा प्लेन नेट तर आहेच, तो दुसऱ्या शॉपमध्ये आहेच आपल्याकडे. प्लेन नेट असेल, बाकी सॅटिन असेल, सगळ्याच गोष्टी भेटतात. हा, हे बघा, आता हा नेटचा शिवलेला आहे हा पण फॅब्रिक. हा आणि हो, आणि आता विचार करशील तर हा तू बाहेर शिवायला गेले तर ती 4-5 हजार मागतात, तर हा आमच्याकडे 2300 ते 2500च्या रेंजमध्ये बन.
खूप भारी आहे ना वन पीस. हा ना, काय बोलता, छानच.
हो, मग विचार कर किती स्वस्त. आणि can can पण लावलेलं आहे बघ, घेर पण
हा तुम्ही दुकानात घ्यायला गेला शॉपमध्ये तर तुम्हाला 4-5 हजार रुपयात भेटेल, पण हा इथे शिवून तुम्हाला तुमच्या म्हणजे एकदम फिटिंग प्रमाणे तुम्हाला इथे भेटेल आणि ते पण कमी बजेटमध्ये.
पूर्ण असा. हा फक्त 2500च्या रेंजमध्ये भेटून जाईल तो आमच्याकडे.
छान छान.
आणि ही साडी बघाल तर ही साडी सेमी स्टिच आहे. हा फक्त हे बघा, 5 मिनिटात तुम्ही नेसू शकता. सेमी स्टिच एक हुकावरती आहे फक्त साडी. तर ह्या साड्या पण मी बनवून देते हा सेमी स्टिच मध्ये.
हा.
हो, फक्त एवढंच असतं की आमचं जे पण मी बनवतो ना फक्त आमच्या फॅब्रिकचं, मी बाहेरचं फॅब्रिक घेतच नाही बनवायला.
अच्छा,
जे पण बनवायचं ते आमच्याकडच्या फॅब्रिकचंच बनणार आहे.
म्हणजे इथून फॅब्रिक घ्या आणि इथूनच बनवून घ्या.
घ्याय नाही बनवून द्या. हो,
बाहेरून आणलेलं नाही चालत, इथे त्यांचंच फॅब्रिक घ्यायचं आणि त्यांच्या इथेच बनवायला द्यायचं जर पाहिजे असेल तर.
800 रुपये देतात, आम्ही 650ला पूर्ण देतोय मीटर.
अच्छा.
हे बघ,
ताई हे काय आहे?
हे बघ वेल्वेट वरती हा 9000 वेल्वेट आहे. हा प्लेन वेल्वेट घ्यायला जाशील तरी 300 रुपये मीटर पडतो, पण आम्ही हा वर्क केलेला 650ला मीटर देतोय.
अच्छा.
इतकं स्वस्त मध्ये देतोय. ह्याचे कलर पण खूप सारे आपल्याकडे अवेलेबल आहेत. तू ह्याच्यात काही बनवू शकते. हा मी तुला 1 मीटरचा फक्त सॅम्पल दाखवते, माझ्याकडे खूप आहे, इथं वरती ठेवायला जागा नाही ना, तर गोडाऊन मध्ये त्याचे कलर बघू शकतेस, खूप छान असे कलर आहेत.
अच्छा,
ते बघ, मस्त मस्त कलर आहेत सगळे. बाय. म्हणजे तुला वर्क करायला जाशील ना तर तुझा 2000 3000 घेणारच ना, मग हा तुला कपड्यासोबत 650ला भेटतोय, मग परवडतोय ना तुला पण घ्यायला.
बरोबर आहे.
हे बघ, याचे कलर पण मस्त मस्त कलर आहेत सगळे. आणि जर तुम्हाला समज घागऱ्यासाठी नऊवारीसाठी पाहिजे हा जास्त तरी तो भेटणार.
म्हणजे याच्यात कापड भेटणार आपल्याला.
हो, कापड भेटणार. हा फक्त मी सॅम्पल वरती काढून ठेवलेला आहे की कोणाला दाखवण्यासाठी, कधी काढणार ना.
अच्छा, ओके, छान.
हे बघ, मस्त मस्त आहे सगळे. हा बघ, छानच वाटतंय.
जर तुम्हाला पण ब्लाऊज वर्कला एवढे पैसे नसतील घालवायचे तर तुम्ही हे कापड घेऊन जा आणि ब्लाऊज वगैरे शिवू शकता याचं.
हो, खरंच छान आहेत ते.
ब्लाऊज शिवू शकता, याचं कापड जास्त घेऊन तुम्ही याचा घागरा शिवू शकता.
शिवू शकता. हा काही बनवू शकता, बनवायला गेलं तर काही बनवू शकता तुम्ही याचे. आता ते जेंट्सचे बघ निघाले तर मस्तानीमध्ये नाही का ते घातलेलं त्यांनी, मस्त कुठला पिक्चर तो एक होता ना, बाजीराव काय, त्यांनी तो घातलाय तो जॅकेट सारखं, ते बनवायला पण हे घेऊन जातात हा फॅब्रिक असं बुट्टीवाला, कारण की बाहेर करून घ्यायला त्यांच्याकडे 4-5 हजार रुपये मागतात, मग त्यापेक्षा हा परवडतो ना त्यांना, काहीतरी 1800 रुपये मध्ये वगैरे येऊन जातो त्यांच्या मापाचा.
हा, बाजीराव. अच्छा, हे कसं कसं मीटर?
650 rupees metre.
अच्छा.
तर प्रतीक्षा फॅन्सी फॅब्रिकला कसं व्हिजिट करायचं हे तुम्हाला ताई लोकेशन सांगतील.
हा, नवीन पनवेलमध्ये sector 12 Ganesh market, Pratiksha fancy fabric, मसालेवाल्याच्या बाजूला.
तर लवकरात लवकर या आणि तुमचे ड्रेसेस, नऊवारी साडीज अशा वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्ही इथनं कस्टमाइज करून घ्या. तर चला, फायनली आमचा कोलॅबरेशन झालेला आहे व्हिडिओ. आज सकाळपासून आम्ही 2 कोलॅबरेशनच्या व्हिडिओ केलेले आहेत. पहिली याने केलेले, याने म्हणजे आम्ही दोघांनी पण केलेले आहे, पण याचं जास्त काम होतं त्याच्यात. आणि आता आम्ही तर फायनली आता आमचं झालेलं आहे कोलॅबरेशन.
शूर आणि सरदार रामा.
तर आता कुठे जायचं?
आता कुठं जायचं? घरी जायचं.
हा घरीच जाणार आहे, पण मला भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे मी तर काय बाबा खाणार आहे मस्त
स्वस्त आणि मस्त मानसीचा नेहमीप्रमाणे.
डीमार्ट पिझ्झा. मेन म्हणजे डीमार्टमध्ये पण जायचं आहे, तिथून आम्ही मस्त पिझ्झा घेणार. मीच घेणार कारण ह्याला घरी जायचं आहे, याला नाही खायचं आहे. मी एकटीच पिझ्झा घेणार आणि खाणार. तर चला आता जाऊ.
मी फक्त बघणार कसा लागते ते.
चालेल, नाही अजिबात नाही देणार, तुला पाहिजे असेल तू घे, नंतर मी मला घेणार. सो चला डायरेक्ट डीमार्टला जाऊया.
नंतर तो काय बोलला, मी नाही.
ताई, भाऊबीज निमित्ताने आमच्याकडे आहे 399 पासून टी शर्ट, 499 पासून शर्ट्स आणि 699 पासून कुर्ता.
डीमार्टला आलो, पण डीमार्टला गर्दी बघा. आई शपथ, काय घ्यायचा का नाही घ्यायचा? तर गाईज बघा, पिझ्झा घेऊन आलेला आहे. एकटाच खाणार होता बोलला, सॉरी एकटी खाणार होते बोलले, तरी पण याला घेतला.
खायला
चल जाऊ दे, नको उगाच रड बिडल. आणि पॉपकॉर्न पण घेतलेला नाही, आतमध्ये गेलेलो पण भरपूर गर्दी आहे, त्याच्यामुळे असं वाटलं नको, नंतर बघू आपण, नंतर येऊ.
डीमार्टला आलो पिझ्झा घ्यायला फक्त.
पण आता आपण पिझ्झा खाऊ आणि मजा घेऊ.
चला तर झालं आमचं सर्व collaboration आहे सगळा फिरून बिरून मस्तपैकी. आणि डीमार्टला गेलतो आम्ही, डीमार्टमध्ये गेलो आणि ही बोलते शूट कर. अरे काय शूट करू, गेलतो काय करायला आणि घेतला काय, पिझ्झा खायला गेलतो. आणि ही मॅडम बोलतो की शूट कर. अरे काय शूट करू, एवढी पब्लिक होती.
अरे गर्दी किती होती.
अरे डेंजर, लोकांचा कसा बोनस झाला, पगार झाला असेल म्हणून आले लोक दिवाळीची शॉपिंग करायला. आणि मॅडमने घेतला पिझ्झा, बघा मस्तपैकी खात आहे. फक्त चमचमीत आवडतं बस, हेल्दी नाही, हेल्दीचा प्रकारच नाही आमचा प्रकार.
हेल्दी नाही आपल्याला.
आमचं सांगून ठेवलं डॉक्टरनी, हेल्दी खायचा नाही, फक्त चमचमीत खायचा, खायचा, तुडवाचा, झोपाचा, मस्त मजा करायची. काय खरं नाही.
तू नाही खाते?
मी नाही खात, मी आता बघत बघत बसणार तुझ्या थोबड. डेंजर काम आहेत बाबा.
तू खा ना माझ्या पोटात. चला आता आम्ही खातो
चला आता मी खातो आणि आता गाडी पण चालवतो, गाडी चालवता चालवता आणि खायचा मस्त काम करतो, कारण खूप वैतागलोय.
आणि आता इथेच आम्ही ब्लॉग एंड करतो.
2 collaboration झाले, तुम्हाला दुसरा पण दाखवू आम्ही व्हिडिओमध्ये, दाखवला ना तुम्हाला दिसते, दाखवू नाही दाखवलं लागतं. ओके, तर चला असेच कंटिन्यू राहा आणि मस्त असं खूप सारा प्रेम करत राहा आमच्यावर. आणि चला आता भूक लागली, आता आम्ही खातो आणि असंच सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय अजिबात जाऊ नका.
चला आता भूक लागली पण झाला. लाईक करा, शेअर. हा.
आणि till then bye, take care.
आप मुझसे डिपेंडेबल हो, आप ही बता दो पोस्टिंग की नहीं।